मी 2013 पासून रेशीम शेती करतो आणि रेशीम शेतीमध्ये मला ह्या 10 वर्षामध्ये मी 40 लाख रुपये कमवले.
ट्री प्लांटेशन केलेलं आहे, म्हणजे वृक्ष पद्धत.
वर्षाकाठी 8 ते 10 लाखाचं उत्पन्न त्याच्यामधून रेशीम शेतीत मिळते. माझ्याकडे 2 एकर रेशीम शेती आहे.
तर मी चॉकी सेंटर पण चालवतो आणि रेशीम कोष हे पण उत्पादन घेतो.
आज आपण BSc ॲग्रीसारखा कोर्स करून देखील शेतीमध्ये आहात. 10 एकर शेती असेल तर 2 एकर का होईना असं पीक घ्यावं की त्यातून लाखाची कमाई व्हावी. उत्पादनाचा स्रोत म्हणून तुती लागवड आणि रेशीम शेतीकडे बघता येण्यासारखं आहे.
रेशीम एक पीक असं आहे की वर्षातून 4 वेळेस निघते म्हणजे.
की आपल्या भागातला शेतकरी प्रगतशील झाला पाहिजे. आणि साहेबांचं ते वाक्य की ताट मानेनं माझा शेतकरी चालला पाहिजे. ही जिल्हा बँक आपली, आम्ही आमची टॅगलाईन आहे की तुमचं स्वप्न पूर्ण करणारी बँक. तुम्ही स्वप्न पाहायचे, पूर्ण करण्यासाठी अर्थपुरवठा लागत असेल तर तो अर्थपुरवठा आम्ही देऊ.